नमस्कार बातमी जनतेचा कर्णधार न्यूज पुढील बातमी पाहायला येईल आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना उद्याची युती होईल न होईल उद्याची युती होईल न होईल स्वतःची हिंमत हारता कामाने हे पहिल्यांदा लक्षात नाही तर लय जणांचे सूर निघतात अरे युवती झाली नाही आता काय करायचं माझ्यासमोर असं कोणी काढतो तर उचलतो आणि एक ताण दिशी देऊन देतो अख्खा बीजा त्याचा हल्ला की मग तो <laughs> जाग्यावरती येतो आणि मग त्याला विचारायचं त्याच्या कुबड्या घेऊन तू की चालला होतास खरे की तुझ्या पायावरती चालला होतास नाही म्हणतो मी माझ्या पायावरती चाललो होतो मग अजून एक वाजवून द्यायची की आता तुला तुझ्या पायावरती चालायचं आणि हे चाला कार्य तुम्हाला करा कळलं कर, केलं पाहिजे कारण का असे लय बाजारभुंगी आहेत की इलेक्शनमध्ये लोकांच्या मानसिक ताबा घेण्याचा प्रयत्न करतात नामहरण करण्याचा प्रयत्न अरे झाली नाही युती आता कसं काय होणार काय होणार काय होणार का म्हणजे युती झाली नाही तरी मी जिंकू शकतो ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे हे लक्षात घ्या ही मानसिकता आपण निर्माण केली पाहिजे की मी माझ्या पक्षाच्या उमेदवाराला जिंकून आणेच ही मानसिकता आपण केली की आपल्याला जिंकण्याचा रास्ता मोकळा होतो